मालिश करताना तो माझ्या संपूर्ण शरीरावरून हात फिरवत होता आणि अचानक, अहो माझी पाठ खूप दुखते, मलम लावून देता का? माझा हा प्रश्न श्रीकांतच्या कानावर पडताच त्याचा चेहरा नेहमीसारखा चिडका झाला आणि तो चिडून बोलला, काय तू हे नेहमीचंच लावलंय, माझी पाठ दुखते, पोटऱ्या दुखताय, पोट दुखतंय, मी काय तुला तुझा नोकर वाटलो का? तुझं काहीही दुखलं खुपलं की तुझी सेवा करायला. तुझा तू मलम लावून घे, मला वेळ नाहीये. आणि जर एवढंच अंग दुखत असेल ना तर जा मालिश करून घे, म्हणजे एकदाचं तुझं सगळं दुखणं बरं होईल. असं म्हणून श्रीकांत घराबाहेर निघून गेला. श्रीकांतचं हे वागणं माझ्यासाठी काही नवीन नव्हतं. तो नेहमी माझ्याशी चिडून बोलायचा. लग्नानंतर सुरुवातीचे 3-6 महिने ते काय आमचे प्रेमाचे गेले, सगळ्यांचेच प्रेमाचे जातात. परंतु त्यात प्रेमापेक्षा शरीराची भूक जास्त मोठी होती. शरीराची भूक काही महिन्यासाठी असेल, पण प्रेम मात्र आयुष्याच्या शेवटपर्यंत असायला हवं ना. परंतु आमच्यामध्ये असं काहीही नव्हतं. आजही कधी श्रीकांतला वाटलं तर महिन्याभरातून एखाद्या वेळेस फक्त स्वतःच्या शरीराची भूक भागवण्यासाठी तो माझ्याजवळ यायचा आणि त्यानंतर पुन्हा तू कोण आणि मी कोण. मी फक्त त्यांच्या घरात काम करणारी एक मोलकरीण होते, जी त्यांचं घर स्वच्छ ठेवायची, त्यांच्या मुलाबाळांना सांभाळायची आणि त्यांना दिवसातून 3 वेळेस खाऊ घालायची. अनेकदा मनात असा विचार यायचा की मी कशाला हा संसार करते, कशाला या लग्नात अडकले, नकोय मला हा संसार, असा नवरा. परंतु मग हे नाही तर काय, मी जाणार तरी कोठे? बाईने असं मरून मरूनच लग्नानंतर जगायचं हे ठरलेलं असतं. आणि जर एखाद्या बाईने उठाव केला, लग्न मोडलं, घर सोडून निघून गेली तर ती नालायक हेही ठरलेलंच. आई वडिलांची लहानपणापासूनची शिकवण, लग्न करून गेलीस ना आता तेच तुझं घर, तेच तुझं आयुष्य, पुन्हा मागे येण्याचा विचारही करू नको. हे विचारांचं रणकंदन नेहमीच माझ्या मनात माजलेलं असायचं आणि शेवट व्हायचा या विचाराने की जाऊ द्या, सोडा, आता काहीच होऊ शकत नाही. नेहमीप्रमाणे मी माझ्या पाठीला मलम लावला आणि कामाला लागले. आज पावभाजी बनवायची अशी मुलांची फरमाईश होती, पण घरात भाजीपाला नव्हता, म्हणून मी भाजीपाला देण्यासाठी बाजारात जायचं ठरवलं आणि संध्याकाळी बाजारात गेले. परंतु आज बाजारात गेल्यानंतर माझं आयुष्य कायमचं बदलणार होतं हे मला ठाऊक नव्हतं. बाजारात भाजीपाला घेत असताना अचानक माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. मी मागे वळून पाहिलं तर माझी मैत्रीण अर्चना उभी होती. तब्बल 8 वर्षांनी आज ती मला भेटली, परंतु पाहता क्षणी मी तिला ओळखलं, कारण आम्ही फक्त मैत्रिणी नव्हतो तर एकमेकांचं सुखदुःख जाणणाऱ्या बेस्ट फ्रेंड होतो. कॉलेजमध्ये एकमेकाशिवाय आमचं पानही हलत नव्हतं. कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून ते लग्नाच्या दिवसापर्यंत तिने माझी साथ दिली होती, पण त्यानंतर तिचंही लग्न ठरलं आणि ती वेगळ्या शहरात गेली. आज तब्बल 8 वर्षानंतर आमची भेट होत होती. मी विचारलं, अगं अर्चना, तू येथे कशी? अर्चना म्हणाली, माझ्या नवऱ्याची बदली झालीये, आता आम्ही येथेच राहणार. हे ऐकून मला खूप आनंद झाला आणि भर बाजारात मी तिला घट्ट मिठी मारली. आजूबाजूच्या लोकांना समजलं होतं की दोन जुन्या मैत्रिणी खूप वर्षांनी भेटताय. मी अर्चनाला म्हणाले, चल मस्तपैकी चहा पिऊया आणि गप्पा मारूया. आम्ही दोघी शेजारीच असलेल्या चहाच्या टपरीवर गेलो. अर्चनाने मला विचारलं, तू याच एरियात राहतेस का? मी सांगितलं, होय, येथेच राहते, जवळच्या वक्रतुंड अपार्टमेंटमध्ये. अर्चना म्हणाली, मग आपण तर शेजारी शेजारी झालो, मीही जवळच राहते, आता तर आपली रोजच भेट होईल. मी म्हणाले, हो ना, दुपारी आपण एकमेकीच्या घरी येत जाऊ, मस्त गप्पा मारू, कॉलेजचं आयुष्य किती छान होतं त्याबद्दल बोलू. अर्चनाने विचारलं, म्हणजे आताचं आयुष्य छान नाहीये का? हा प्रश्न ऐकताच माझा चेहरा पडला. अर्चनाने ते टिपलं आणि म्हणाली, जाऊ दे, आपण याबद्दल नंतर बोलूया, चल मला उशीर होतोय, मी तुला मेसेज करते, उद्या तुला घरी भेटायला येईल. मी हो म्हणाले आणि आम्ही आपापल्या घरी निघालो. दुसऱ्या दिवशी दुपारी श्रीकांत ऑफिसला गेल्यानंतर मी अर्चनाच्या मेसेजची वाट पाहतच होते. तेवढ्यात तिचा मेसेज आला, सगळी कामं आवरलीत, येऊ का तुला भेटायला? मी क्षणात हो म्हणून रिप्लाय केला आणि पुढील 10 मिनिटात अर्चना माझ्या घरात दाखल झाली. आम्ही दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. मी अर्चनाला माझं संपूर्ण घर दाखवलं, परंतु अर्चनाला मात्र माझ्याशी वेगळंच काहीतरी बोलायचं होतं. कालचा माझा पडलेला चेहरा अजूनही तिच्या डोळ्यात दिसत होता. अर्चना मला म्हणाली, तुझं घर तर खूप छान आहे, परंतु या इतक्या सुंदर घरात माझी सुंदर मैत्रीण मात्र दुःखी दिसते. काय झालंय सांगशील का मला? मी म्हणाले, सोड ना, इतक्या वर्षानंतर आपण भेटलोय, ते हे सगळं बोलण्यासाठी का? तर अर्चना म्हणाली, हो, आपण काय साध्या मैत्रिणी नाही, बेस्ट फ्रेंड आहोत. कॉलेजमध्ये असताना एकमेकांशी सगळं शेअर करायचो, आता आपल्यात अंतर पडलं, पण माझी मैत्रीण दुःखी असताना मी कशी काय आनंदी राहू शकते? जर मला जमेल तर नक्कीच मी तुला मदत करेल, सांग काय झालंय. प्रत्येक बाईला मनातील दुःख सांगण्यासाठी अशी कोणीतरी मैत्रीण हवीच असते आणि मला तर माझी कॉलेजची बेस्ट फ्रेंड पुन्हा भेटली होती. म्हणून पुढील काही क्षणात मी व्यक्त झाले. माझ्या मनातली सगळी खदखद तिला सांगितली. श्रीकांत आणि माझ्या संसारात काय सुरू आहे हे सगळं तिला सांगितलं. हे सगळं सांगत असताना माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. अर्चनाने माझे डोळे पुसले आणि मला म्हणाली, अगं अर्चना, नवरा बायकोच्या नात्यात लग्नाच्या इतक्या वर्षानंतर प्रेम कमी होणं हे साहजिकच आहे, परंतु तुझा नवरा हा तुझ्यावर प्रेम करत नाही हेही तेवढंच खरं. एकमेकांपासून वेगळं होणं हा काही पर्याय नाहीये.
जरी त्याच्यावर तुझं प्रेम नसलं तरीसुद्धा एवढ्या वर्षांच्या सहवासातून प्रेम निर्माण होणं, आपुलकी निर्माण होणं हे शक्य आहे आणि तुझ्या नवऱ्यात तो बदल करणंही शक्य आहे. मी अर्चनाला म्हणाले, आता काहीच होऊ शकत नाही, माझा नवरा कधीही माझ्यावर प्रेम करू शकत नाही. तर अर्चना म्हणाली, तू आता फक्त त्याची बायको नाहीये तर त्याच्या मुलांची आई आहेस. त्याचं घर सांभाळणारी अशी एक स्त्री आहे जिच्याशिवाय त्याचं पानही हलू शकत नाही. आपल्याला फक्त त्याच्या मनात तुझ्याबद्दल थोडा आदर निर्माण करायचा आहे, थोडंसं का होईना प्रेम निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी माझ्याकडे एक बेस्ट प्लॅन आहे. मी विचारलं, कसला प्लॅन? तर अर्चना म्हणाली, थोडा रिस्की प्लॅन आहे, तुला ॲक्टिंग करावी लागेल, परंतु एका दगडाने दोन पक्षी मरतील आणि तुझ्या नवऱ्याला जन्माची अद्दल घडेल. मग पहा तुझा संसार कसा सुखाचा होतो आणि कधी केलं नाही एवढं प्रेम, एवढा आदर तुझा नवरा तुला देईल. मला एकीकडे भीतीही वाटत होती की अर्चनाचा प्लॅन नेमका काय असेल, तर दुसरीकडे असंही वाटत होतं की आता माझ्या संसारात, आयुष्यात यापेक्षा वाईट काय घडणार आहे, जे होईल ते चांगलं होईल. आणि मी अर्चनाचा प्लॅन ऐकून घेतला आणि या प्लॅनसाठी तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीकांत ऑफिसला निघाले होते. मी श्रीकांतला म्हटलं, अहो माझी पाठ खूप दुखते. तर श्रीकांत पुन्हा चिडून म्हणाले, तुला कितीदा सांगितलंय, तू तुझं काम कर, मला याबद्दल सांगू नको. मी म्हणाले, अहो माझं पूर्ण ऐकून तरी घ्या. तुम्ही मला परवा म्हणालेत ना की मालिश करून घे, बरं वाटेल, तर मी आज मालिश करण्यासाठी जाणार आहे, फक्त एवढंच सांगायचंय तुम्हाला. श्रीकांत म्हणाला, ठीक आहे, कुठं जायचं तेथे जा. आणि ते ऑफिसला निघून गेले. आणि मग मी आणि अर्चनाने बनवलेल्या प्लॅनप्रमाणे आम्ही दोघींनी सगळं केलं. संध्याकाळी जेव्हा श्रीकांत ऑफिसमधून घरी परत आले तेव्हा मी त्यांच्यासमोर खूप खुश आहे असं दाखवलं आणि म्हणाले, अहो खूप खूप thank you. श्रीकांतने विचारलं, thank you कशाला म्हणतेस, काय केलंय मी? तर मी म्हणाले, तुम्ही मला परवा सल्ला दिला होता मी मालिश करून येऊ, बरं वाटेल, तर आज मी मसाज पार्लरला गेले होते, तेथे छान मालिश केली, आता माझ्या पाठीचं दुखणं बरं झालंय आणि खूप छान वाटतंय मला. श्रीकांत काहीच बोलले नाही आणि मोबाईल पाहत बसले. तेवढ्यात त्यांच्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. श्रीकांतने फोन उचलला आणि विचारलं, कोण आहे? तर समोरून एक बाई बोलली, मी मसाज पार्लरमधून फीडबॅकसाठी कॉल केलाय. श्रीकांत म्हणाला, पण मी तर तुम्हाला ओळखत नाही किंवा मी कोणत्याही मसाज पार्लरमध्ये आलेलो नाही. तर समोरची व्यक्ती म्हणाली, नाही सर, तुमच्या वाईफने हा नंबर दिलाय, अल्टरनेट नंबर आहे, त्यांचा नंबर लागत नव्हता म्हणून हा नंबर डायल केला आहे. श्रीकांत म्हणाला, हो ठीक आहे, बोला काय फीडबॅक हवाय? या बाईने विचारलं, आज तुमच्या बायकोने आमच्या पार्लरमध्ये फुल बॉडी मसाज घेतला मिस्टर सुनील यांच्याकडून, त्यांनी सर्व्हिस घेतली आहे, तर त्या सर्व्हिसमुळे खुश आहेत की नाही, सॅटिस्फाईड आहेत की नाही हे आम्हाला विचारायचं होतं.
हे ऐकून श्रीकांतच्या पायाखालची जमीन सरकली. श्रीकांतने विचारलं, काय माझ्या बायकोने फुल बॉडी मसाज घेतला, तेही एका पुरुषाकडून? फोनवर बोलणारी बाई म्हणाली, हो सर, आमच्याकडे लेडीज आणि जेंट्स मसाज देणारे दोन्ही ऑप्शन आहेत, पण कस्टमरची जी मागणी असेल त्यानुसारच आम्ही त्यांना सर्व्हिस देतो. श्रीकांतने रागारागाने फोन खाली ठेवला आणि मला जाब विचारण्यासाठी ते किचनमध्ये आले आणि विचारलं, हे खरं आहे का? मी विचारलं, काय झालं? श्रीकांत म्हणाला, आता मला मसाज पार्लरमधून कॉल आला होता. ती बाई म्हणत होती की तू सुनील नावाच्या माणसाकडून फुल बॉडी मसाज घेतलाय, हे खरं आहे का? मी म्हणाले, हो खरं आहे, तुम्हीच मला मसाज घ्यायला सांगितलं होतं ना. श्रीकांत चिडून म्हणाला, हो मीच तुला सांगितलं होतं, पण एका पुरुषाकडून संपूर्ण बॉडी मसाज घ्यायला नव्हतं सांगितलं. तेथे लेडीजसुद्धा असतात ना, मग पुरुषाकडून मसाज घेण्याची काय गरज होती? मी म्हणाले, लेडीजला चांगलं जमेल की नाही असं मला वाटलं आणि खरं सांगू, इतका छान मसाज केला त्या सुनीलने. दिसायला सुद्धा खूप हँडसम होता आणि जेव्हा त्याचा हात माझ्या शरीरावर फिरत होता ना, तेव्हा मला खूप भारी वाटत होतं. हे ऐकून तर श्रीकांतच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तो चिडून म्हणाला, काय बोलतेस कळतंय का तुला? डोकं ठिकाणावर आहे का तुझं? माझी बायको आहेस तू आणि एका परपुरुषाचा स्पर्श तुझ्या अंगावर होत होता आणि तुला भारी वाटत होतं. मी बेफिकरपणे म्हणाले, मग त्यात काय चूक आहे? या घरात सुद्धा एक परपुरुषाचा स्पर्श तर मला होतोच ना. श्रीकांतने विचारलं, घरात कोणत्या परपुरुषाचा स्पर्श होतो तुला? मी बेधडकपणे म्हणाले, तुमचा. श्रीकांतचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. त्याने विचारलं, मी परपुरुष आहे का? नवरा आहे तुझा. मी म्हणाले, नवरा या शब्दाचा अर्थ कळतो का तुम्हाला? आपण दोघे जीवनसाथी आहोत, परंतु फक्त मीच तुमची मागील 8 वर्षांपासून साथ देते, तुम्ही नाही. तुमच्यासाठी तर फक्त मी तुमचं घरकाम करणारी, तुमच्या मुलांना सांभाळणारी मोलकरीण आहे आणि महिन्यातून एकदा तुम्हाला शरीरसुख देणारी एक स्त्री. त्यामुळे त्या सुनीलमध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक नाही माझ्यासाठी तर. श्रीकांतला काय बोलावं, काय उत्तर द्यावं हे समजतच नव्हतं. मी म्हणाले, नका टेन्शन घेऊ. आता जो तुम्हाला फोन आला होता ना, तो कोणत्याही मसाज पार्लरमधून आला नव्हता. ती माझी मैत्रीण अर्चना होती, माझ्या कॉलेजची बेस्ट फ्रेंड. काल ती मला बाजारात भेटली. मी तिला माझं दुःख सांगितलं, तर हा सगळा प्लॅन तिने बनवला होता तुम्हाला वठणीवर आणण्यासाठी. परंतु तुमच्यात काही फरक पडेल असं मला वाटत नाही. मागील 8 वर्षांपासून मी तुमच्या स्पर्शाची कधी अपेक्षा ठेवली नाही, तर परपुरुषाची काय ठेवेल? मला अशी काही गरज नाही आणि माझी पाठ दुखते ना, त्यासाठी मी स्वतःच्या हातानेच मलम लावून घेतला. त्यासाठी मला कोणत्याही मसाजचीही गरज नाही. असं म्हणून मी रागारागाने बेडरूममध्ये निघून गेले. श्रीकांतमध्ये कोणता बदल होईल अशी अपेक्षा मला नव्हती, पण थोड्याच वेळात श्रीकांत रूममध्ये आले, माझ्याजवळ बसले आणि चक्क मला मिठी मारून ढसाढसा रडू लागले.
श्रीकांतचं हे वागणं माझ्यासाठी अनपेक्षित होतं. मी विचारलं, काय झालं रडायला? तर ते म्हणाले, आज तू माझे डोळे उघडले. मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलोय आणि हे मला जाणवत होतं, मला माहीत होतं. परंतु जेव्हा तुझं आणि माझं लग्न झालं तेव्हा तू मला पसंत नव्हती. आई वडिलांसाठी मी तुझ्याशी लग्न केलं आणि मागील 8 वर्षांपासून तो सगळा राग मी तुझ्यावर काढतोय. परंतु तू माझ्यावर किती प्रेम करतेस, माझं कुटुंब सांभाळतेस, माझ्या मुलींना सांभाळतेस, तू किती करतेस याची जाणीव मला तू करून दिलीस. मला माफ कर. मी यानंतर पुन्हा कधीही तुझ्याशी असं वागणार नाही. तुला जे प्रेम, जो आदर बायको म्हणून दिला पाहिजे तो मी नक्कीच तुला देईल. श्रीकांतचे शब्द मला स्वर्गसुख देत होते आणि त्यानंतर श्रीकांतमध्ये खूप मोठा बदल घडला. श्रीकांतने मला भरभरून प्रेम दिलं आणि मसाजही. आणि या सगळ्याचं श्रेय गेलं माझ्या बेस्ट फ्रेंड अर्चनाला.